तेहतीस जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आज भरपाई, नुकसान भरपाई जारी होणार आहे. त्यांना नुकसानी भरपाई मिळणार आहे. मोंथा चक्रीवादळाचा फटका विदर्भाला बसण्याची शक्यता आहे. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं हे मोंथा चक्रीवादळ भारताच्या किनारपट्टीवरती धडकलंय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आणखी अकरा हजार कोटी रुपये मिळणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रिमंडळ बैठकीनंतर माहिती देण्यात आली. मंत्रिमंडळ बैठकीतील अन्य निर्णय काय घेण्यात आलेले आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. राज्यामध्ये आज आणि उद्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. मोंथाचे महाचक्रीवादळामध्ये रूपांतर झालेले असून चक्रीवादळ मच्छलीपट्टणमजवळ धडकण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आंध्र किनाऱ्यावरती एकशे दहा किमी प्रति तास वेगाने वारे वाहत आहे. आठव्या वेतन आयोगाला अखेर मुहूर्त मिळाला. आयोगाची स्थापना करण्यात आलेली असून अटी शर्तींना केंद्राची मंजुरी. राज्यामधील लाडक्या बहिणींचा खर्च हा तब्बल त्रेचाळीस हजार कोटींच्या वरती गेलेला आहे. करंदी गावामध्ये शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी करण्यात आली. आठ दिवसांमध्ये अनुदान द्या अन्यथा आक्रोश मोर्चा. गुळाचा ऊस उत्पादकांना तीस कोटी रुपयांचा गोडवा, प्रोत्साहनपर योजना राबवणार गडाख यांची घोषणा. चालू गळतीसाठी प्रतिटन तीस हजार रुपये पेमेंटचा निर्णय घेण्यात आला. सांगली जिल्ह्याच्या भूजल पातळीमध्ये एक मीटरने वाढ झालेली असून उन्हाळ्यापर्यंत टंचाईचे निवारण होणार. अतिवृष्टी जमिनीमध्ये पाणी झिरपण्याचे प्रमाण वाढल्यामुळे मदत होत आहे. शेतकऱ्यांना दिवसा अखंड वीज मिळणार, आमदार दाते यांच्याकडून माहिती देण्यात आली. लोणी मावळा उपकेंद्रामधील पाच मेगावॅट सोलर प्रकल्प कार्यान्वित. ऊस दर आंदोलन पेटले, तीन वाहने पेटवलेली असून निमशिरगाव येथील घटना, ऊस दराचा प्रश्न सोडवण्याची मागणी केली जाते. वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानीमध्ये संपूर्ण शेतीचा विचार करावा, पालकमंत्री आबिटकर यांच्याकडून माहिती देण्यात आली. वेळेमध्ये पंचनामे न करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाईचे आदेश देण्यात आले. महाराष्ट्रामधून अठरा लाख टन सोयाबीन खरेदीला मंजुरी मिळालेली असून मध्य प्रदेशामध्ये शेतकऱ्यांना आठशे रुपये भाव फरक मिळणार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अखेर त्रेसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे एकवीस कोटी रुपये जमा करण्यात आले. दोन हजार चोवीस पंचवीस मधील रखडलेले पीक विम्याचे पैसे मिळालेले असून एकशे दहा टक्क्यांवरती गेली होती नुकसान भरपाई. अतिवृष्टी मदतीवरून मुख्यमंत्र्यांकडून झाडझडती करण्यात आली. मुख्य सचिवांवरती नाराजी, दिवाळीमध्ये जिल्हाधिकारी रजेवरती गेल्याची मंत्र्यांची तक्रार. प्रक्रिया उद्योजकाकडूनच होते परवडणाऱ्या दरामध्ये सोयाबीनची खरेदी, मिलिंद दामले यांच्याकडून माहिती. बाजार समिती बाहेर होतात व्यवहार. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी अकरा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले. राज्य मंत्रिमंडळाचा हा निर्णय असून चाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आठ हजार कोटी रुपये जमा करण्यात आले. तांत्रिक अडचणींमुळे कृषी केंद्रांच्या व्यवहारामध्ये अडथळे निर्माण. अकोल्यामध्ये कृषी सेवा केंद्र संचालकांना लाक्षणिक बंद.
कर्जमाफी, शेतमाल हमीभावासाठी उपराजधानीमध्ये शेतकऱ्यांचा एल्गार. आज नागपूर बंद केले, उद्या भारत बंद करू, बच्चू कडू यांचा इशारा. मोर्चेकऱ्यांनी नागपूर केले जाम. प्रत्येक कुटुंबामध्ये सरकारी नोकरी, मोफत वीज आणि बिहारमध्ये महागाईचा जाहीरनामा, कंत्राटी कर्मचारी कायम राहणार. सीसीआयच्या कापूस खरेदीकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून असून कापूस उत्पादक व्यापाऱ्यांच्या दारामध्ये कमी भावाने विकावा लागतोय कापूस. पावसामुळे सोयाबीनचे उत्पादन घटले असून आता कपाशीवर सुद्धा रोगाचा प्रादुर्भाव आहे. अडगाव खुर्द परिसरातील शेतकरी सापडले संकटामध्ये. या अंदुरा परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये कोल्हापुरी बंधाऱ्याच्या पाण्यामधून होणार सिंचन, साडेसात हजार हेक्टर क्षेत्राला मिळणार पाण्याचा लाभ. खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीची दुरुस्ती होणार तरी कधी? अकोला जिल्ह्यामध्ये विहिरींची स्थळ पाहणी, कामांचे अंदाजपत्रके बाकी आहे. बाजारामध्ये सोयाबीनला भाव कमी मिळत आहे. सरकारी खरेदी केंद्र सुरू होणार तरी कधी? ऑनलाईन नोंदणीही सुरू होणे बाकी असून पाच हजार तीनशे रुपयांचा हमीभाव मिळेना. शेतकऱ्यांचा नंबर लागला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना अवजारे आणि ट्रॅक्टर वितरित करण्यात आले. दोन लाख शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड करण्यात आलेली असून प्रथम अर्ज प्रथम निवडनुसार शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आले. सोयाबीनची कमी भावामध्ये खरेदी, व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची लूट होते. चार हजार तीनशे रुपयांचा दर मिळत असून नाफेड खरेदी केंद्र सुरू करण्याची होते मागणी. कृषी केंद्रामध्ये खताची बॅग तर मिळते, विक्री पावती देईना. जुन्या स्टॉकमधील खताची विक्री होते. शेतकऱ्यांची कृषी केंद्र चालकाकडून लूट केली जाते. पावसाने शेतामधील कापूस काळवंडला. सीसीआय खरेदी केंद्र बंद झालेले असून व्यापाऱ्यांची चंगळ होते. जलसंपदाचे वाशिम जिल्ह्यातील सत्तर प्रकल्प तुडुंब भरलेले असून अनेक प्रकल्पामध्ये पाणीसाठा उत्तम स्थितीमध्ये, रब्बीत पिकांना पाणी देणार. तलाव तुडुंब भरलेले असून आणि ओढे खडखडून वाहत आहेत. रब्बी हंगाम साथ देणार का? सोलापूर जिल्ह्यामध्ये गहू, मका, हरभऱ्याचे क्षेत्र वाढणार. रब्बीचे सरासरी चार लाख साठ हजार हेक्टर पेरणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ॲप्लिकेशनवरती माहिती भरण्यास विरोध केला जातोय. अठराशे खत दुकानदारांचा संप, शासनाच्या विरोधामध्ये रोष व्यक्त. जिल्हाधिकारी, कृषी अधीक्षकांना दिले निवेदन. घरे पाण्यामध्ये नकोत, अदिला नदीच्या पात्राची सीमा निश्चित हवी. कृषी समितीचा सवाल. बाडेपुलापासून चौदा किमीपर्यंत रुंदीकरण आणि खोलीकरणाचा मुहूर्त केव्हा? पाण्याच्या आशेने शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, छत्तीस वर्षे झाले पाण्याचा लाभच नाही मिळाला. जळगाव प्रकल्पाचे पाणी उत्तर तालुक्यामध्ये कधी येणार? उमराणे बाजारामध्ये लिलाव पूर्ववत, लाल कांदा नाहीच. दिवाळीनंतर उन्हाळ कांद्याची आवक सामान्यच असून रामेश्वर मार्केटमध्ये कांद्याला एक हजार नऊशे रुपयांचा दर मिळतोय.
कळवणमधील बाधित क्षेत्र वाढ होण्याची शक्यता, सरसकट पंचनाम्याची मागणी केली जाते. शेतमाल विकल्यानंतर पक्की पावती घ्या तरच अनुदानाचा लाभ मिळणार. बाजार समितीमध्ये माल विकल्यानंतर मिळणारी पावती ठरेल कायदेशीर आधार. शिक्षकांवरती चाळीस शासकीय ॲप्लिकेशनचा ताण असून मोबाईलसह शिक्षक सुद्धा हँग होत आहे. अध्यापनाऐवजी डिजिटल प्रणालीमध्ये अडकले शिक्षक, विद्यार्थ्यांच्या अध्यापनावरती सुद्धा परिणाम होतोय. सटाण्यामध्ये सोळा हजार एकशे एकोणपन्नास हेक्टरवरती नुकसान झालेले असून तेहतीस हजार शेतकरी बाधित झालेले आहे. प्रचंडवृष्टीने केळझर धरणामधून विसर्ग सुरू झाला. पावसामुळे शेतकऱ्यांपुढे उसनवारी आणि कर्जफेडीचा प्रश्न ऐनीवरती आहे. कळवण तालुक्यामधील पिळकोस परिसरामध्ये मका शेतीतून पावसाचे पाणी वाहत असून मका पीक वाहून गेले. मुसळधार पावसाने कांदा, द्राक्ष, मका उत्पादक शेतकरी धास्तावलेले असून द्राक्षाची मनीगळ, मक्याचे कणसे चिखलामध्ये पडून तर शेतामध्ये कांदा रोप दिसेना. कापणीच्या प्रतीक्षेमध्ये असलेले भातपीक झाले आडवे, पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होते. सिल्लोड परिसरामध्ये अवकाळीने काढले दिवाळीमध्येच दिवाडे, मक्याच्या कणसाला कोंब आलेले असून कापसाच्या वाती झालेल्या आहे. शेतकरी सापडले दुहेरी संकटामध्ये. प्रशासनाचे आदेश खुंटीला, पीक कर्ज वाटप अर्ध्यावरतीच. खरीपामध्ये केवळ छप्पन पॉईंट ब्याऐंशी टक्के कर्ज वाटप झालेले असून हिंगोली जिल्ह्यामध्ये रब्बीसाठी मुहूर्त सापडेना. हिंगोली जिल्ह्यामध्ये पावणे दोनशे कोटीला मंजुरी मिळालेली असून दीडशे कोटी प्रत्यक्ष खात्यावरती जमा, ॲग्रिस्टेक नोंदणी बंधनकारक. दिरंगाई केल्याने शेतकरी अनुदानापासून वंचित, कुरुंदा येथील प्रकार, तलाठ्यांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली जाते. हिंगोली जिल्ह्यामध्ये हळद पिकावरती विविध रोगांचा प्रादुर्भाव होत असून शेतकरी त्रस्त झालेले आहे. सहा महिन्यांचा पावसाळा ऑक्टोबर अखेर देखील दणका बसलेला असून गत तीन दिवसाच्या पावसाने भोकरदन, जाफराबाद, परतूर तालुक्यामध्ये पिकांच्या अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची मागणी केली जाते. आज पुन्हा पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. हनुमंतखेडा येथे पंधरा एकरावरील ऊस जळून खाक झालेला आहे. जाफराबाद तालुक्यामध्ये दोन आठवड्यामध्ये दुसरी घटना घडली. भोकरदन तालुक्यामध्ये गहू हरभरा पिकांना सुद्धा पसंती मिळत आहे. दानापूर वडशेत परिसरामध्ये हरभरा पिकांची उगवण झालेली असून शेतकऱ्यांमध्ये आता उत्साह आहे. अतिवृष्टीमुळे पांढऱ्या सोन्याच्या वाती झालेल्या असून शेतकरी सापडले संकटामध्ये. देऊळगाव राजा तालुक्यामध्ये सतरा हजार चारशे सत्तावन्न हेक्टर कापूस क्षेत्र. कमी भावापेक्षा हजार रुपयाने कमी दरामध्ये सोयाबीनची विक्री होते. नोंदणीबाबत अनिश्चितता, सोयाबीन उत्पादक शेतकरी त्रस्त झालेले असून केंद्र कधी सुरू होणार? जागृती देणार उसाला प्रतिटन तीन हजार एकशे एकावन्न रुपयांचा भाव, वीस हजार कुटुंबामध्ये आर्थिक क्रांती. खरडून गेलेल्या पाणी थांबलेल्या शेतामध्ये रब्बी पेरणी करायची तरी कशी? निलंगा तालुक्यामधील शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले असून पाणी निघत नसल्याने झाले नुकसान. कापूस दीड, सोयाबीनला केवळ दोन क्विंटलचा उतारा. शासन हमीभाव नावालाच कर्ज काढून रब्बीची तयारी केली जाते.
कापूस खरेदी केंद्र बंदच असून हदगाव परिसरामध्ये सुद्धा शेतीमालाला भाव कवडीमोल मिळतोय. शेतकरी झाला हतबल. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीनची कवडीमोल दराने विक्री होते. हमीभाव केंद्रांना मुहूर्त मिळेना. हमीभावापेक्षा दीड ते दोन हजार रुपये कमी दराने विक्री केली जाते. व्यापाऱ्यांच्या मनमानीने शेतकरी हतबल झालेले आहे. कृषी यांत्रिकीकरणासाठी मिळाली शासनाकडून मदत. निपाणीमध्ये अनुदानावरती कृषी अवजारे वाटप करण्यात आली. चांदूर रेल्वे परिसरामध्ये अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्याचे आश्वासन देण्यात आले. तीन हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी वंचित आहे. नुकसानग्रस्त धान पिकाचे पंचनामे करण्याचे धडकले आदेश. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. पालांदूर परिसरामध्ये आता फक्त मदतीची आस. तुडतुडा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांचा पुन्हा हिरामोड. अंतिम टप्प्यामध्ये नैसर्गिक आपत्तीने बळीराजा हवालदिल झालेला असून उत्पादन घटण्याची शक्यता. बेरोजगारीवरती मात करून फुलांच्या नर्सरीमधून वीस मजुरांना रोजगार दिला. भंडारा जिल्ह्यामधील कहाणी. मळणीला प्रारंभ झालेला असून धान खरेदी केंद्र अजून सुद्धा अधांतरीच. अल्प दरामध्ये धानाची विक्री होते. लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. मागणी होती पन्नास हजारांची, खात्यामध्ये जमा झाले फक्त आठ हजार पाचशे रुपये. वल्हासपूर परिसरामध्ये अतिवृष्टीत चार हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांचे नुकसान झाले. पोर्टलवरती याद्या अपलोड करण्यात आल्या. गुडम परिसरामध्ये अवकाळी पावसाने घातले थैमान. कापलेल्या धानाला फुटले आहेत कोंब. धान पीक बाहेर काढण्याची कसरत सुरू. अवकाळी पावसाने धान पिकाची नासाडी झालेली असून चामोर्शी तालुक्यामध्ये शेकडो हेक्टरचे नुकसान झालेले आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित मदत द्या, वर्षा पटेल यांची मागणी. जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. पिकांच्या संरक्षणासाठी मचानवरती शेतकऱ्यांचे सुरू आहे जागते रहो. गावामध्ये जाण्यासाठी रस्ता दुरुस्तीला वन्यजीवाचा खोडा. तेरा दिवसामध्ये सोने आठ हजार सातशे रुपये तर चांदी एकोणचाळीस हजार सातशे रुपयांनी घसरली. एकाच दिवसामध्ये सोने तीन हजार तर चांदीमध्ये पाच हजार रुपयांची मोठी घसरण बघायला मिळाली. गुंतवणूकदारांमध्ये खळबळ. आता दिवाळीसुद्धा आटोपलेली असून निम्म्यांपेक्षा अधिक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळालेलीच नाही. दिवाळी गेली अंधारामध्ये. अतिवृष्टीच्या तडाख्यानंतर आता अवकाळी पावसाने संकटही कायमच आहे. दर फाडून महिलेने बांधले बच्चू कडू यांना कर्जमाफीचे बंधन, शेतकऱ्यांचा आक्रोश. ढगाळ वातावरणामुळे तूर पिकावरती अळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. उत्पादन घटण्याची शक्यता, शेतकऱ्यांची वाढली चिंता. यवतमाळ जिल्ह्यातील घटना, तुरीसोबत गांजाचे मिश्र पीक घेणाऱ्या शेतकऱ्याला अटक करण्यात आली. डेहणी शिवारामध्ये कारवाई करण्यात आलेली असून पोलिसांनी गांजाची एकशे तेरा झाडे केली जप्त. लोहेच्या मुदतवाढीने चारशे एकोणसत्तर कामांना मिळणार गती. शेतकरी कामांच्या प्रलंबित कामासाठी दिली मुदतवाढ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळेवरती मिळतील.